पाहत रहा DK news. समाजसुधारणेच्या चळवळीला नवी दिशा देणाऱ्या, स्त्री शिक्षणाच्या जनक आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले व राष्ट्रमाता जिजाऊ यांची देखील तिथीनुसार जयंती आज शिराढोण येथे अत्यंत उत्साहात व सन्मानपूर्वक साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ व महात्मा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक कोळेकर साहेब यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. यानंतर गावातील प्रतिष्ठित व सामाजिक नागरिकांच्या हस्ते श्रीफळ फोडून सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकत स्त्री शिक्षणासाठी त्यांनी केलेल्या ऐतिहासिक कार्याची आठवण करून दिली. समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा आणि अन्यायाविरुद्ध लढा देत सावित्रीबाई फुले यांनी महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला. त्यांचे कार्य आजही समाजासाठी प्रेरणादायी असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान सामाजिक समता, शिक्षणाचे महत्त्व आणि स्त्री सक्षमीकरण या विषयांवर उपस्थितांनी विचार मांडले. सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केला. या जयंती कार्यक्रमास गावातील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, युवक तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते व नागनाथ महाराज उत्सव समितीने पूर्ण आयोजन केले.